मंत्रिमंडळ विस्तारात संधी न मिळाल्यामुळे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ नाराज आहेत. शपथविधीलाही हजर राहिले नाही, ते थेट नाशिकला आले होते. त्यावेळी त्यांनी आपली नाराजी प्रसार माध्यमांसमोर बोलून दाखवली. आता मुंबईमध्ये कार्यकर्त्यांच्या बैठकीनंतर बोलताना तर त्यांनी थेट अजित पवार यांना सवाल केलाय. छगन भुजबळांच्या या भूमिकेमुळे राजकीय आखाड्यामध्ये पुन्हा चर्चांना उधाण आलंय. छगन भुजबळांना मंत्रिमंडळातून डावलल्यानंतर ते दररोजपणे उघड आपली नाराजी बोलून दाखवत आहेत. छगन भुजबळांकडून राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारापासून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर हल्लाबोल सुरू आहे. आता अजित पवारांनी पहिल्यांदाच अप्रत्यक्षपणे छगन भुजबळांवर भाष्य केले. छगन भुजबळ हे सध्या ओबीसी नेत्यांच्या बैठका घेत आहेत. समता परिषदेच्या कार्यकर्त्यांशी ते चर्चा करताय. राज्यभर त्यांच्या बैठका सुरू आहेत. या सर्वांशी बोलून आपण आपली भूमिका जाहीर करणार असल्याचं त्यांनी यापूर्वी सांगितलं. माझ्यावर अन्याय झाला ही कार्यकर्त्यांची भावना आहे. ही भावना माझे कार्यकर्ते राज्यभर नेणार आहेत. त्यानंतर मी माझी भूमिका जाहीर करणार आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलंय. नुकत्याच झालेल्या ओबीसी नेत्यांच्या बैठकीनंतर छगन भुजबळ प्रसार माध्यमांशी बोलले. त्यांनी पहिल्यांदाच थेट अजित पवारांना सवाल केला. ते म्हणाले, तरुणांना संधी द्यायची म्हणून मला डावलल्याचं सांगितलं गेलं. जर तरुणांना संधी द्यायची होती तर मला विधानसभेची उमेदवारी दिली तरी का, असा थेट सवाल त्यांनी अजित पवारांना विचारला आहे. छगन भुजबळ म्हणाले, किती वर्षांच्या व्यक्तीला तरुण म्हणायचे? नेत्यांनी हा निकष आधी सांगितला पाहिजे. सदुसष्ट वर्षांच्या व्यक्तीला तरुण म्हणायचं का, असा प्रश्न सुद्धा त्यांनी उपस्थित केला. तरुणाला संधी द्यायचीच होती तर मला विधानसभा निवडणुकीला का उभं केलं? मला आधीच सर्व सांगायला पाहिजे होतं. तरुणांना संधी देताना काही वरिष्ठ लागतात, त्यासाठीही काही नियम असतात, पण या नियमांकडे डोळे झाक का केली अशी खंतही त्यांनी व्यक्त केली आहे. भुजबळ म्हणाले, अगोदर लोकसभा निवडणुकीमध्ये मला अडथळा आणला गेला, त्यानंतर दोन वेळा राज्यसभेला संधी होती तेव्हा सुद्धा मला डावललं. आता मला राज्यसभेवर जा असं सांगितलं जात आहे. मी आता राज्यसभेवर गेलो तर मला विधानसभेचा राजीनामा द्यावा लागेल. मी राजीनामा दिला तर मला ज्यांनी मतं दिली त्यांचं काय, असा प्रश्नही भुजबळांनी उपस्थित केला. छगन भुजबळ गेल्या काही दिवसांपासून उघडपणे नाराजी व्यक्त करतायत, पण अजित पवारांनी मात्र यावर मौन बाळगणं पसंत केलं होतं. आता अजित पवारांनीही भुजबळांना जोरदार पलटवार करत उत्तर दिले. काही लोकांना मंत्रिमंडळामध्ये थांबायला सांगितल्यावर त्यांनी रोष व्यक्त केल्याचं अजित पवारांनी म्हटलं आहे. मात्र राज्यात कोणावरही अन्याय होणार नसल्याचंही अजित पवार यांनी यावेळी स्पष्ट केलं. मंत्री जास्त आहेत, पूर्वी अठ्ठावीस मंत्री आणि बाकी राज्य असायची, पण आता तसं नाहीये, त्यामुळे काहींना एकच खातं आलं आहे असंही अजित पवार यांनी सांगितलं. आपण विचारावर ठाम आहोत, आपण भाजप सोबत असलो तरी शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराने काम करू असं अजित पवार म्हणाले. आता भुजबळ विरुद्ध अजित पवार हा वाद शिगेला पोहोचतोय. महाराष्ट्राच्या राजकारणाला या वादामुळे काय नवीन वळण मिळतं हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.